Shri Swamisamarth. येत्या तेरा तारखेला हुताशनी Purnima येणार आहे आणि हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही विविध अशा वस्तू आपल्या घरात आणायच्या आहे की जेणेकरून आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होत होणार आहे आणि तसेच आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जाईल. तसंच आपल्या घरात तुम्हाला वाटत आहे कोणाची दृष्ट लागत असते किंवा आपल्या घरामध्ये बघा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात, आजारपण ह्या बऱ्याचशा गोष्टी घडतात, करणी बाधा वाटत असते, बरेचसे मनात आपले संशय येत असतात. तर अशा वेळी आपल्या घरामध्ये जे नकारात्मकता जी असते ती जास्त प्रमाणात झालेली आहे याचा अर्थ असा होतो. म्हणून या गोष्टी कुठेतरी थांबण्यासाठी आपल्याला काही उपाय आणि तोडगे आपण मात्र करत असतो. मात्र ते उपाय आणि तोडगे करून देखील आपल्या घरामध्ये जे आपल्याला हवं वाटतं म्हणजे जेवढा आपल्याला बदल पाहिजे तेवढा आपल्याला दिसत नाही. तर यावेळी आपण काही वस्तू ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये जर आपण लावल्या तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह जे वाईब्स असतात ते यायला सुरुवात होते आणि आपल्या घरामध्ये बदल घडून येत असतात. आता अशा कोणत्या गोष्टी असतात की ते आपण किंवा वस्तू असतात त्या आपण करायला हव्यात किंवा आपल्या घरात हव्यात. आता तुमच्या घरामध्ये जर या वस्तू असतील तर नव्याने आणायची गरज नाही, एक एक म्हणजे आणलेल्या असतील तर नंतर आणू नका असं मी सांगेल. ज्या वस्तू तुमच्या घरात आहे मात्र त्यांची पूजा करायला अवश्य पाहिजे एवढं सांगेल. तुम्ही नुसतं वस्तू आणाल आणि वस्तू सांगितल्यानंतर कोणीतरी सांगितलं किंवा कोणीतरी आणलं म्हणून आपण आणायच्या आणि आपल्या घरात लावून द्यायच्या आणि त्याच्याने प्रभाव मला होतच नाही असे बरेच लोक असतात. तर तुम्हाला सांगेल कुठल्याही गोष्टीचं प्रभाव पाहण्यासाठी किंवा आपल्यामध्ये जर तुम्हाला हवा असेल बदल त्यासाठी तुम्हाला तुमच्या पूजेमध्ये तुमच्या सेवेमध्ये सातत्य हवं किंवा तुमच्या घरात वस्तू असतील तर त्याचं देखील तुम्हाला व्यवस्थितपणे वापर करायला देखील हवा. म्हणून तुम्हाला सांगेल वस्तू नसतील तर नक्कीच आणावा आणि ज्या वस्तू असतील त्याचा वापर तुम्हाला करता यायला पाहिजे असं मी तुम्हाला सांगेल. आता वस्तू कुठल्या कुठल्या आणाव्यात त्यासाठी हा व्हिडिओ मी लवकर करत आहे कारण तुम्हाला अवेलेबल व्हायला पाहिजे. तुमच्या घराजवळ जर केंद्र मठ असेल तर तिथून आणा किंवा पूजा भांडार असेल तिथे देखील मिळत असं बऱ्याच ठिकाणी. जसं अवेलेबल होईल तसं तुम्ही म्हणजे आणू शकाल किंवा मग ऑर्डर करू शकतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला ऑनलाईन या वस्तू मिळून जात असतात म्हणून तुम्ही मागू देखील शकतात. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की कुठलीही वस्तू घेत असताना प्लास्टिकची घेऊ नये, प्लास्टिकची वस्तू घेऊ नये. पैसे नसतील थोडं थांबा, थोडे थोडे करून पैसे जमवा, त्यानंतर घ्या. कुठलीही वस्तू ही धातूची असते त्याला खूप महत्व असतं आणि धातू असा असतो की तो आकर्षित करत असतो पटकन. कोणत्याही लहरी ज्या असतात सकारात्मक लहरी असू द्या त्या आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. तसंच लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या सेवा आपण करत असतो तर लक्ष्मी माता देखील आकर्षित होत असतात. म्हणून कुठलीही वस्तू घेत असताना आवश्यक असं म्हणजे ती तुम्ही धातूचीच घ्यावी असं मी तुम्हाला आवश्यक सांगेल. तर स्वस्तिक जो असतो, स्वस्तिक आपल्या मेन दरवाजा जो असतो त्यावरती तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर अवेलेबल झाला कुठलाही लावा, फक्त धातूचा हवा, प्लास्टिकचा नव्हे. म्हणून तुम्हाला सांगेल चांदीचा लावू शकतात, पंचधातूचा लावू शकतात, पितळी लावू शकतात. आणि अजून एक सांगेल, लाकडी जर तुम्हाला लावायचा असेल तर लाकडी स्वस्तिक करून मिळतो डिझाईन मध्ये, तो देखील तुम्ही लावू शकतात. तर या प्रकारे तुम्ही स्वस्तिक चिन्ह जे असतं ते शुभतेचं प्रतीक असतं आणि ते तुम्हाला मेन दरवाजावरती लावायचं आहे. आपण हळदी कुंकू लावत असतो किंवा हळदी कुंकूने स्वस्तिक काढा असं आपण सांगत असतो पौर्णिमेला किंवा विविध सण <clears throat> येत असतात तेव्हा. पण तुम्हाला सांगू का, जो स्वस्तिक तुम्ही लावणार आहे त्यावरतीच तुम्हाला हळदीचे बोट फिरवायचं आहे, नंतर कुंकवाचं बोट फिरवलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. पण कायमस्वरूपी असतं ते, आपण हळदी कुंकूने लावलेलं पुस पुसलं जातं, ते जर कायमस्वरूपी राहिलं तर त्याचा बदल अजून जास्त प्रमाणात तुम्हाला बघायला मिळेल. पुढची वस्तू अशी म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र जर तुमच्या घरात असेल, आता बघा गुरुमाऊलींनी आपल्यासाठी ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी गोमय श्रीयंत्र देखील तयार म्हणजे केलेलं असतं आणि केंद्रामध्ये मिळून जातं. तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही ते श्रीयंत्र आणून देखील पूजा करू शकता, तुम्हाला करायची असेल तर. तर पौर्णिमेला आपण बघा सत्यनारायण पूजा करतो, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो, विविध तिथींना देखील आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो. तर श्रीयंत्र नक्कीच तुमच्या घराजवळ असेल तर पंचधातूचं तुम्ही नक्कीच आणा असं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे लक्ष्मी माता आकर्षित होत असतात आणि लक्ष्मी नारायणाची म्हणजे विष्णूंची पूजा आपल्याला श्रीयंत्रावर करायची असते. ज्या घरामध्ये विष्णूंची पूजा होते तिथे माता लक्ष्मी या वास करत असतात. पुढची वस्तू म्हणजे अशी की कासव. कासव जे असतं ते प्रत्येक घरामध्ये हवं. कासवाचं महत्व काय हे आपल्या चॅनलवरती दिलेलं आहे, तर आवर्जून तुम्हाला माहिती नसेल तर बघा. कासव ज्या घरामध्ये असतं कासवाला हे दीर्घ आयुष्य असतं, म्हणून आपल्या घरातील लोकांचं देखील आयुष्य हे दीर्घ म्हणजे जास्तच बनत असतं, जास्त आयुष्य वाढत असतं असं बोललं जातं. म्हणून नक्कीच तुम्हाला शक्य झालं तर कासव आणा. आता कासव कुठलं आणावं बघा, पंचधातूचं कासव मिळत असतं, त्यांच्या खाली जर मंत्र असेल तर मंत्र असेल तर ते तांदूळात ठेवावं, मंत्र नसेल प्लेन त्याचं पोटाच्या खाली कासवाच्या खाली मंत्र असतो बघा, तुम्ही तसं जर आणलं प्लेन असेल तर ते पाण्यात ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही वापर करू शकतात. कासवाचं तोंड हे देवाकडे असावं, कारण आपण बघा मंदिरात जात असतो, कुठेही जातो तेव्हा कासव हे सेवक आहे देवांचा, म्हणून आपल्या देवघरामध्ये कासव ठेवत असताना देवाकडे तोंड त्याचं करा आणि मध्यभागी आपल्याला ठेवायचं आहे. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये सगळ्यात आधी तोरण जे असतं, दरवाजात आपण एंट्री करतो किंवा आपण आतमध्ये जात असतो, आपला उंबरठा तर असतोच पण मात्र तोरण देखील वरती लावतो आपण. तर ते तोरण जे असतं ते तुम्ही कवड्यांचं लावलं तर अतिउत्तम ठरत असतं. कुठलंही लावतो आपण, पण एकदाच तुम्ही म्हणजे नसेल तर आणून घ्या आणि कवड्यांचं तोरण तुम्ही जे असतं ते लावा. माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम हे कवड्या करत असतात. कवड्या ह्या खूप प्रिय असतात माता लक्ष्मीला, म्हणून कवड्यांचं तोरण अवश्य आपल्या दरवाजाला लावावं. तसंच कवड्यांमुळे आपल्या घरात येणाऱ्या ज्या नकारात्मक लहरी असतात त्या तिथे कुठेतरी थांबत असतात, म्हणून हे आवश्यक करावं. पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या उंबरठ्यावर लावण्यासाठी जे पावलं असतात, माता लक्ष्मीचे पावलं, ते अवश्य लावावे. ते पंचधातूचे लावा, चांदीचे लावा, तुम्हाला शक्य होईल तुमच्या बजेटनुसार तुम्ही लावू शकता. चांदीचे लावले तर तुम्हाला जातील, म्हणजे साईजनुसार असतात ते पण पाचशे चारशे पर्यंत छोटी साईज मिळत असते आणि मोठी साईज घेतली तर सातशे पर्यंत जातात, सातशे आठशे पर्यंत. तुमच्या बजेटनुसार घ्या. पंचधातूचे अजून कमीमध्ये येतील तुम्हाला, तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यावरती बघा माता लक्ष्मीचे जे चिन्ह असतात ते सगळे दिलेले असतात, स्वस्तिक, गदा, म्हणजे छोटे छोटे दिलेले असतात बघा, पावलांवरती डिझाईन डिझाईन असते, कोरीव काढलेली असते. तर हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी असते. दोन पावलं इकडच्या बाजूला, दोन इकडच्या बाजूला, अशा या प्रकारे तुम्ही लावू शकता. तर या प्रकारे या वस्तू आपल्याला लावायच्या असतात. या वस्तू लावणं म्हणजेच काय, या वस्तूंचा जो म्हणजे उगम असतो हा समुद्र मंथनाच्या वेळी झालेला असतो आणि याला खूप या वस्तूंना खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात, तर तसेच अमृताबरोबर यांचं महत्त्व दिलं गेलेलं आहे. ज्या प्रकारे अमृताचं महत्त्व होतं त्या प्रकारे या वस्तूंचं देखील महत्त्व असतं आणि कुठेतरी या वस्तू लावल्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत नाही, वाईट बाधा या आपल्या घरामध्ये येत नाही, हे लक्षात घ्या. म्हणून या वस्तूंचा वापर केला जातो. जर तुमच्या घरात असतील या वस्तू आधीच तर नाही लावल्या तरी देखील चालेल, मात्र हुताशनी पौर्णिमा जे या दिवशी लावल्याने आपल्या घरामध्ये बराचसा बदल बघायला तुम्हाला मिळेल. तर चला मग, महत्त्वपूर्ण माहिती होती म्हणून नक्कीच तुमच्या घरात जी वस्तू नसेल ती तुम्ही या पौर्णिमेला लावू शकता. तर यापैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. चला मग, श्री Swamisamarth.